इचलकरंजी महानगरपालिका आवारात एवढी गर्दी, हा का विषय? संपूर्ण नाभिक समाज महानगरपालिका आवारात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्र, लाख गेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. आज गुरुवार दिनांक 1/7/2025 रोजी महानगरपालिके तिथीप्रमाणे नरवीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी. असंख्य नाभिक समाज उपस्थित. नरवीर शिवा काशीद यांच्या प्रतिमेला उपायुक्त शिंदे मॅडम व नाभिक समाज इचलकरंजी अध्यक्ष सुनील इंगळे व कृष्णा साळुंके व तसेच श्री सयाजीराव चव्हाण व विजय राजापुरे साहेब यांच्या हस्ते हार घालून व श्रीफळ वाढवून साजरी करण्यात आली. समाजातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
पन्हाळगडला पडलेला वेढा, सिद्धी जौहरचा वेढा पडला, त्या वेढ्यातून शिवाजी महाराजांना सुखरूपपणे बाहेर काढण्याचा सगळ्यात मोठा कोल्हापूर जिल्ह्याचा जो इतिहास आहे, हा नरवीर शिवा काशिदांच्या भोवती आहे आणि तोच इतिहास अजरामर राहावा, लोकांना त्यांची माहिती पूर्ण मिळावी. नगरपालिकेने या ठिकाणी गेले कित्येक वर्षे शिवा काशिदांची पुण्यतिथी चालू केली. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण इथे
महाराष्ट्रामधील एकमेव महानगरपालिका असेल जिथे नरवीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, नरवीर शिवा काशीद की, हर हर.
आपला समाजाचं आता रक्तदानचं शिबिर आहे आणि मोठ्या संख्येने उपस्थित सगळ्यांनी राहायला पाहिजे, बरोबर आहे?
रक्तदान हे श्रेष्ठ दान.
चलो.
सगळ्यांनी आवर्जून.
संत सेना महाराज मंदिरात नाभिक समाज आयोजित रक्तदान शिबिर आज होणार होते, त्यामुळे सगळी समाज बांधव तिकडे चाललेलो बघा मंदिरात. सेना महाराजांचे दर्शन घेतले. नरवीर शिवा काशीद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. महाराष्ट्र नाभिक समाजामध्ये इचलकरंजी नाभिक समाज हा पूर्ण एकीचं प्रतीक आहे. मित्रांनो, कार्यक्रम चालू झाला, घोषणा द्यायला लागते.
छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर. नरवीर शिवा काशीद की, हर हर. नरवीर शिवा काशीद की, छत्रपती शिवाजी महाराज की.
ज्यांना मृत्यू दिसत होता तरी मृत्यूच्या दारात उभा राहून छाती ठोकपणे हर हर महादेवची घोषणा करणारे मावळे म्हणजेच नरवीर शिवा काशीद. आणि रक्तदान शिबिर अशा तऱ्हेने चालू झालेलं आहे. मग काय, जरा गंमत जम्मत होणार आहे.
अमरदा, माझ्या भावाला कायम गडबड असते हा. प्रत्येक कामात गडबड असते, कायम गडबड असते.
आमच्या दादांचं कसं आहे, कार्यक्रम व्यवस्थित असते हो. समाजातील अष्टपेलू व्यक्तिमत्व असणारे दोन दिग्गज, कारण सूत्र तिथं झालत्यात हो. यशाला आमच्या पिशवी मिळाल्या. यशा किती खुश आहे बघा, रक्त देणार आहे म्हणून. हे आमचे कार्यकर्ते बघा सगळे माझ्या सकट हा. पहिला चहा आणि बिस्किट खाल्ल्यात आणि मग नंतर रक्तदान केल्यात. विषय आहे काय हा? दादा, रक्तदान करा.
ओके.
आहे तब्येत व्यवस्थित आहे ना? काय प्रॉब्लेम नाही ना रक्तदान केल्यावर?
नाही, काय प्रॉब्लेम नाही.
सर, दोन पिशव्या घ्या. आणि अशा तऱ्हेने अगदी उत्साहानं, आनंदानं आणि कायम जल्लोषात पार पडला कार्यक्रम नरवीर शिवा काशीद की.